हां बोला ना.
हा, काय करू राहील ती?
अ, काही नाही, अ, अ, बसलेली होते.
म्हणजे काहीच करत नाही का तू? बसलेच असतं का?
हा, म- म- म्हणजे अ, ब- आताच काम झालं, बसली होती.
<laughs> असं काय काय केलं ती कामं? जेवण झालं?
हो, जेवण खूप वेळचं झालं. तुमचं झालं?
हम्म, झालं बा.
हां, हो का? हां, गेला ताई हो ना?
हो, आता सकाळी गेली, म्हणजे मीच नेऊन दिलं आणि घरी चाललो आलो, थांबलो थोड्या वेळात आलो. सकाळीच गेले ते उन्हाच्याने.
हो का? हो, बरोबर आहे, बाळाला ऊन लागते ना. अच्छा, तुम्हीच नेऊन दिलं होतं का? तुम्ही तर म्हणाले दादा येतात ना?
हो, आलते पाहुणे, मग गाडीच्या नेऊन दिलं ना, मग ऊन आहे तर मग कुठे ते ते आणि ते त्याचे फोर व्हीलरचं ते ॲक्सिडेंट झालं तुला माहीत असेल ना, त्याच्यानं त्याची गाडी नाही आहे तर मग नेऊन दिलं.
हो माहिती आहे ना. बापरे, दादाला खूप लागलं होतं. हा, आम्ही म्हणजे भेटीलाच गेलो होतो ना. हो, माहिती आहे मला.
हो, तुम्ही गेले असेल भेटीले. हो, मी तर लय दिवस होतो होतो, तू आलती का?
हा, म्हणजे मी मी फोनवरच बोलली होती दादासोबत व्हिडिओ कॉलवर. आईन बाबा गेले होते भेटीला.
हा, तेच तर म्हटलं ना, मी होतो तिथं, कधीच भेट झालीच ते आपली.
<laughs>
हा बरं, मी काय म्हटलं, मी म्हटलं आईसोबत बोल बरं.
हां, आईसोबत का, का काय बोलू?
वार्षिक बजेट विषयी चर्चा करा ना दोघे सासूना, काय झालं, किती मुद्दे घेतले, काय राहिले, कसं झालं.
हा, म्हणजे म्हणजे काय काय कशासाठी बोलू काय, म्हणजे असं असंच विचारलं. अ, अ,
अरे बा, असंच बोल, झालं का जेवण, असं तसं. आई म्हणे अं, त्याला कुठं दाखवलं मग आईले?
हो का? आईने पाहिलाच नव्हता का?
नाही, त्याचा काय अं, पाहिला असेल, तिचं काही लक्ष नसेल. हां, अं, दाखवला, पसंत पडली दिली तू जरशीक जरशीक नाकलंय चपटा आहे म्हणे, तोंडही बारीक आहे म्हणे.
हां, हो हो का? पण नाक चपटं नाही आहे माझं. माझा चेहरा बारीक आहे का? म- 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 म्हणजे मी रोडच आहे ना, तो चेहरा नाही बारीक काही, व्यवस्थित आहे ना.
आरशात पाय बरं एकदा.
म्हणजे मी आरशाच्या समोरच उभी आहे ना, मी म- आलीच नाही इथे. बघा ना, व्यवस्थित आहे. म्हणजे माझा चेहरा बारीक अन खाली जाडन खाली जाडन चेहरा मोठा असं काहीच नाही काही. आणि नाक पण माझं बेना नाही आहे, बघ ना, चांगलं नाक आहे. आणखी आणखी काय म्हणत त्या?
आणखी तर काही नाही म्हणत, अं, ठीक आहे असं म्हटलं, बरी आहे बा.
हां, बरं, हो का, असं म्हटलं का? म्हणजे त्यांना आवडली नाही का मी?
<laughs> मॅट अव गंमत करून राहिलो. आई म्हणे मस्त आहे म्हणे, लाखात एक आहे म्हणे.
<laughs> हो का? कसे हो तुम्ही? मला तर वाटलं खरंच असं म्हटलं का. काय म्हणत लाखात एक? <laughs>
मी म्हटलं नाही, म्हटलं लाखात एक नाही,
का बरं?
कारण करोडोत एक आहे तू.
<laughs> तुम्ही पण.
<laughs> बोलायसोबत आई, ए आई ग,
काय रे राजू, हे इकडे हा मी स्वयंपाक खोलीत. काय बाबा?
इकडे ये दोन मिनिटं.
काय रे, कुठे चालला गेला का? जाऊ नको, मग संध्याकाळचा स्वयंपाक तसाच आहे, उगाच बाहेर जाशील तर तसंच राहते बापा ते शिवपात.
अरे इकडे ये. हे योगिता बोलते तुला सोबत.
<laughs> अ माय बाई, योगिताचा फोन होय का? मी म्हणलं कोणा दोस्ताचाच फोन आहे का तुला? <laughs> काय म्हणते बाबा मला?
घे ग, बोल आई सोबत.
हो ना.
घे बोल.
हा हॅलो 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 आई, काय करून राहिल्या? काय नाही माय, आता काय का धंदा चालू होता, आजच सकाळून शिटू गेली तर मग आता दिन चालू आहे काही काही करा घरातला धंदा. तो काय चालू आहे माय बाई? माझं काही नाही. तब्येत वगैरे चांगली आहे तुमची? <laughs> मा तब्येतीला काय झालं माय, सहज धडे धुमी आम्ही. <laughs> तले आई बाबा काय म्हणतात, मजेत आहेत? आ हो चांगले आहेत.
आई साडी विचारणं आवडली का म्हणा.
हो का ते साडी आवडली हो तुले? हो खूप छान होती आई, मी तर दिवसभर काढली नाही, खरंच सांगते, मला खूप आवडली. खूप thank you हा, खरंच thank you, खूप छान साडी पाठवली तुम्ही. हा माय म्या म्या म्हणजे तिला म्हणलं होतं फक्त की नेजो ते पसंत इचीन लागे आमच्या शिटूचीन लागे या राजूचीच आहे बरं. मी नव्हती गेली माझ्या साडी गिडी घ्यायला, मी पटेल म्हटलं होतं फक्त नेजा. हा तर चांगलं ना, फोटो दाखवते ना, तर फोनात शिटून काढले होते ते, साजरे दिसत जाय तुले. हो खूप छान आणि लेटेस्ट फॅशनची होती ना, त्यामुळे खूपच म्हणजे अट्रॅक्टिव्ह वाटली मला ती. खूप छान आणली ती, ताईची चॉईस पण छान आहे. ताई गेले आहे ना? हो सकाळूनच गेली. उन्हाच्या ना ते लेकरू लहान आहे ना बाई, तर यानं नेऊन दिलं मग सकाळून पाहुणे बा आलते, कालच आलते पाहुणे बा, काल जेवण खावणं झाले, मग आज सकाळून गेले. हो ना, हो का, बरं बोलतं काय याच्या संग? नाही नाही म्हणजे हो. घे रे बापा बोल.
हा, दे. हॅलो,
हा व्यवस्थित बोलली ना मी?
मला काय माहिती तू काय बोलली.
आता तुम्ही तिथंच तर होते. मी मी असं विचारलं आईची तब्येत कशी आहे, ताई गेल्या का, साडी छान आहे, thank you असं म्हटलं. मला समजतच नव्हतं काय बोलू. <laughs> आता पुढच्या वेळेस ना मी पूर्ण ठरवून ठेवेन काय काय बोलायचं ते.
बरं आहे बाबा, म्हणजे ठरवून बोलतोस का तू? म्हणजे मला फोन करते तर मग ठरवून ठेवतो, लिस्ट करते का तू अशी की आता हे बोलायचं आहे मग ते बोलायचं आहे, म्हणजे स्क्रिप्ट रायटिंग करते का आणि नंतर फोन करते का, नंतर बोलते का तू?
हा नाही हो, काही बोलते काय, तुमच्यासोबत तसंच बोलते, पण आता आईसोबत काय बोलू मला समजलंच नाही ना. आणि तुम्ही अचानकच म्हटलं बोल, तुम्ही तर काल सांगितलं असतं, तुम्ही आधीच ठरवून ठेवलं असतं काय काय बोलायला लागते. तुमच्या आईचा स्वभाव खूप कडक आहे ना?
हो खूप कडक आहे आईचा स्वभाव, आईचं काम खूप स्ट्रिक्ट आहे, आईला सगळं परफेक्ट आणि पर व्यवस्थित लागतं असं गबाडे काम, असं काय बोलू काय बोलू असं पागलपणा असं अजिबात आवडत नाही. माझ्या आईचा स्वभाव खूप स्ट्रिक्ट आहे आणि आईला सगळं असं व्यवस्थित लागतं, घरातले कामं वगैरे अगदी परफेक्ट. आणि स्वयंपाकात आई एवढी सुगरण आहे तर आईची अपेक्षा तशीच आहे की सून पण तशी सुगरण मिळावी. तुला येतं ना सगळा स्वयंपाक, कामं वगैरे येतात ना तुला, तसं सगळं परफेक्ट आहे ना तुझं काम?
आ, म- म- अ, हो येतात ना, काही काही नाही येत, म्हणजे स्वयंपाकात सगळंच नाही येत, पण सगळं येते, काही काही येते. खूप खूप स्ट्रिक आहे का त्यांचा स्वभाव? बापरे, हो का?
<laughs> हो, माझ्या आईचा स्वभाव खूप कडक आहे आणि आईला काय असं आहे, सगळं घरात व्यवस्थित नीटनेटकं, स्वच्छता, डिसिप्लिन हे खूप आवडते.
बापरे, स्वच्छता बाई, ते धुणे आणि भांडे ते तर बाई जीवार आहे. ते भांडे घासण्यासारखं तर राग नाही येत मला जीवनात, हात खराब होतात माझ्या भांड्यांनी. ते झाडपूस करणं तर तिथं त्याच्याहून राग येते. बापरे. हं, म्हणजे मग तुमच्या इथं बाई नाही आहे का झाडपूस वगैरे, म्हणजे प- भांड्यांना वगैरे?
हा, बाई वगैरे नाही आहे आमच्या इथं कुठल्याच कामाला. आई सर्व कामं एकटीच करते घरी. <laughs> आता योगिताची मजा येते. <laughs> अ, म्हणजे आम्ही बाई वगैरे ठेवतच नाही ना. काय काम आहे, आई सगळं करू शकते तर मग तू पण करायला पाहिजे ना. तुला येतं ना सगळं?
अ, म- हो येते ना.
आवड आहे ना घरकामाची, भांडे घासणे, धुणे धुणे. इथून नाही तर आई मशीन सुद्धा वापरत नाही कपड्यांची, सगळं हाताने करते. आणि कारण आईचं असं म्हणणं आहे की हाताने जेव्हा काम होते ना तेव्हा ते मनापासून आणि प्रेमाने होते. आपल्या कुटुंबातील लोकांसाठी आपण जेव्हा काम करतो, म्हणजे स्वयंपाक करतो, त्यांची उष्टी भांडे घासतो, त्यांचे कपडे धुतो, त्यावेळेस त्यांच्याविषयी आपलं जे प्रेम असतं ते आपण व्यक्त करतो, असं माझ्या आईचं म्हणणं आहे. म्हणून आई कुठल्याच कामाला बाई वगैरे लावत नाही.
बापरे, म्हणजे सगळं घरीच करतात. माझी आई पण घरीच करते म्हणा, पण मला नाही आवडत ना ते भांडे घासत बसणं. मी भांडे घासत बसू तर माझा जॉब कधी करू? बापरे, माझे नख हात सगळं खराब होऊन जातील. आता कसं म्हणू, आता जर मी काही म्हटलं तर परत हे लोक मागच्यासारखे ना फुगायचे, पोरीनं असंच म्हटलं, पोरीनं असंच म्हटलं. जाऊ दे बाई, चुपच राहते, घासते भांडे.
हॅलो,
हा हॅलो. हो, मला पण खूप आवड आहे. नाही, माझं पण तसंच म्हणणं आहे, जसं आईचं म्हणणं आहे ना तसंच सेम. बरोबर आहे ना, आपण घरातली कामं करतो म्हणजे आपल्या कुटुंबातील लोकांविषयी ती काळजी असते, ती एक प्रेम असते, ती एक आपुलकी असते. हो ना, माझी पण अशीच विचार आहेत. मला पण खूप आवडतात घरातले कामं करायला. स्वच्छता तर मला खूप जास्त प्रिय आहे, म्हणजे मला आवडतच नाही असं गंदगी. अ, म, स्वयंपाकात पण मला छान छान पदार्थ बनवता येतात.
कोणते येतात?
म्हणजे मला मॅगी तर एवढी पटकन बनवता येते आणि एवढ्या व्हेरायटीची बनवते म्हटलं मी मॅगी खूप, व्हेजिटेबल मॅगी, अचार Maggi, spicy Maggi, plain Maggi, बापरे मॅगीचे तर खूप सारे प्रकार मला बनवता येतात. आणि चहा तर एवढा फट्टाकेदार बनवते मी खूपच, म्हणजे माझ्या पप्पांना तर माझ्या हातचा चहा खूप जास्त आवडते.
चहा आणि मॅगी इथपर्यंत सुई अटकेलाय का आपली?
अ, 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 बाकीचं येते, आई जवळ असते ना, मग आई सांगते की असं कर असं कर, येते मला, येते, येत नाही असं नाही, पण परफेक्शन माझं मॅगीत आणि चहात खूप आहे. हो.
<laughs> आणि धुणे भांडी, माझ्या आईला भांडे वगैरे अगदी चक्क लागतात म्हटलं. म्हणजे ती स्वतः थोडस जरी त्याला लागलेलं असलं ना खरकट अन्न वगैरे, तर आई परत एका भांड्यासाठी पूर्ण टोपलं भांडे परत परत घासते. एवढा आईला स्वच्छता जास्त आवडते म्हटलं. भांडे वगैरे व्यवस्थित घासता येतात ना. आणि कपडे कपडे पण आई अगदी व्हाईट शर्ट जरी असलं ते सुद्धा हाताने स्वच्छ धुते म्हटलं.
बापरे, म्हणजे हा का मला आता का धुण्या भांडीवाली म्हणून ठेवते की काय? आधी किती म्हणायचं, त्या दिवशी म्हणायचं की माझ्या घरी काहीच टेन्शन नाही, कामाचं टेन्शन नाही, तू जॉब करू शकते, असं करू शकते. आणि आणि आताच म्हणतात की माझ्याकडे असं आवडते आणि तसं आवडते. बापरे, यांची आई खूप स्ट्रिक आहे वाटते. बाई ग, आता मी कसं करू? म्हणजे का मी काय धुणे भांडे करत बसू का? ई माझे हात कसे होते, मम्मीला मी कधी भांडे नाही घासू लागली, आता भांडे पण घासावे लागतील का? आता जर मी नाही म्हटलं तर हे उगाच म्हणतील की मुलगी अशी आहे आणि मुलगी तशी आहे. नाही बाई, मी काहीच नाही म्हणत, होला होच लावते. बापरे.
हॅलो हॅलो योगिता.
हो, मला मला म्हणजे भांड्यांचं म्हणजे मला स्वच्छता खूप आवडते. आईचा आणि माझा खूप जास्त पटणार आहे, म्हणजे आमची छान दोस्ती होईल, कारण आमचे सेम सेम स्वभाव आहे ना आणि आवड पण सारखीच आहे <laughs> त्यामुळे.
हो, अरे बापरे, हं, चांगलं आहे मग मग ठीक आहे. आईसोबत तुझं पटणार आहे म्हणजे चांगली दोस्ती होईल, म्हणजे तुम्ही सासूनांसारखं नाही तर मैत्रिणीसारखं राहाल, यात आनंदच आहे मला. पण माझी थोडीशी पंचायतच होईल मग.
म्हणजे म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं.
आता बघा योगिताला कसं बरोबर कैचित पकडतो तुम्ही. हा म्हणजे म्हणजे कसं हे सगळं माझ्या आईला आवडतं, मला आवडत नाही. मला लाईफ अगदी रिलॅक्स अँड मस्त अशी मनासारखी बोल्ड लाईफ आवडते. असं काही ते धुणे घाल धुत बसा, ते भांडी घासत बसा, घरातला कचरा काढा, स्वयंपाक करा, तेच ते अं, सासूच्या पुढे घेऊन जा, सासऱ्याच्या पुढे घेऊन जा, नवऱ्याला अहो जी हो करत बसा, त्यात आयुष्य गमावलेलं मला अजिबात आवडत नाही. मला असं वाटलं होतं तू एवढी शिकलेली आहे, मॉडर्न आहे, तर अं, माझ्या विचारांशी तुझं विचार जुळतील, पण तुझे विचार मला ठीक आहे, चल चालू शकते, असं काही नाही. अं, चांगलं आहे, आईसाठी यो- योग्य आहे, कारण आईला अशीच सून पाहिजे होती जी घर सांभाळणार, व्यवस्थित धुणं भांडी सगळा स्वयंपाक घरातलं व्यवस्थित करणार. पण मला ना थोडंसं माझे वेगळे विचार होते. म्हणजे म्हणजे बघ, तू म्हणते आता मला साडी घालायला आवडतं, मी नेहमी साडीच घालणार कारण आईला साडी घालायला आवडते. आईची अशी इच्छा आहे की तिच्या सुनेने नेहमी साडीत राहावं. तुला पण साडी आवडते हो ना, पण मला एवढी फारसं म्हणजे असं नेहमीच माझी बायको साडीत नाही आवडणार. मला असं वाटतं त्यांनी वेगवेगळे ड्रेस ट्राय करायचे आणि मला आवडतं, मला आवडतं मॉडर्न. पण आता जाऊ दे, काही गोष्टीत मला ऍडजस्ट करावंच लागेल मग.
म्हणजे नाही नाही, मला मला तर अजिबात आवडत नाही साडी घालायला. आणि मला मला म्हणजे कामं तर अजिबातच आवडत नाहीत. <laughs> भांडी तुम्ही कधीच घासू शकत नाही जीवनात, कारण माझे बोटं खराब होतात, माझे नखं तुटतात. आणि का बापरे, डस्टिंग, I hate dusting, मला अजिबात आवडत नाही धूळ, मला अलर्जी आहे धुळीची, शिंका येतात मला. आणि धु- कपडे तर मी कधीच नाही धुवू शकत, माझ्याकडनं कपडे निघतच नाहीत. आणि साडी, बापरे, ते साडी तर म्हणजे दिवसभर घातली ना तर मला असं वाटतं मला कोणतरी पोत्यात बांधून ठेवलं की काय.
पण तू तर आताच म्हणाली ना की आई आईला जसं आवडते सेम तसंच मला आवडते. आणि माझ्या आईचा विचार कसं थोडंसं बॅकवर्ड आहे, मी मान्य करतो. आई आता जुन्या विचाराची आहे, तिला साडी आणि ते डोक्यावर पदर आणि ते हातवर बांगड्या आणि ते तिथं ते आवडते, मान्य आहे मला, ती संस्कृती आहे आपली. मला पण वाटेल की माझी बायकोने एक दिवस का होईना पण व्यवस्थित सगळं राहायला पाहिजे, घर घर पण सांभाळायला पाहिजे. पण नुसतं घरच सांभाळत राहायचं आणि नुसतं तेच, तर मग लाईफ बोरिंग होतं ना.
नाही पण ठीक आहे, ठीक आहे, तुझ्या विचारांशी मी सहमत आहे. तुझी आवड व्यवस्थित आहे, तर अं, आईचं आणि तुझं तर खरंच खूपच जमेल, पण मला थोडंसं बोरिंग वाटेल यार.
अरे बापरे, इथे इथं काय आहे? पोराला काय आवडते, पोराच्या मायले काय आवडते? मी का आता तारेवरची कसरत करू का? थोड्या वेळ साडी घालू, थोड्या वेळ ड्रेस घालू, थोड्या वेळ जीन्स घालू, म्हणजे मी काय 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 कटपुतली आहे की काय? बापरे, म्हणजे याच्या आईला भांडे घासायला आवडतात, याला भांडे घासायला आवडत नाही, याला घरकाम केलेलं आवडत नाही, याला मॉडर्न बायको पाहिजे, आणि याच्या आईला बापरे, म्हणजे माझं काही खरं नाही आता. योगिता तू गेली गेली, तू आता चांगलीच फसली. कशाला म्हटलं मी की मला घरकाम करायला आवडतं, मला कुठं काय आवडतं, मला कुठंच येते. मॅगीच्या पुढे तर मला काही बनवता येत नाही. कायले फेकल्या मी मोठ्या मोठ्या की मला खूप चांगला स्वयंपाक करता येते, मला काहीच करता येत नाही आता. बापरे, मी काय म्हणू आता?
नाही तसं काही नाही योगिता, हॅलो, तू टेन्शन नको घेऊ, मी सगळं ऍडजस्ट करतो, कारण माझा स्वभावच ऍडजस्ट करणार आहे. म्हणजे मला असं काही नाही, अं, माझी आई खुश तर मी खुश.
नाही म्हणजे तसं नाही काही, म्हणजे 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 मला मला पण मॉडर्नच आवडतं सगळं. धुना भांडाला बाई लावू शकतो का आपण?
काय काय बोलले तू? असं परत बोलू नको. आईच्या समोर जसं म्हटलं ना तर बाप रे, तिसरं महायुद्ध जरूर आपल्या घरी होणार. असं अजिबात चुकूनही म्हणू नको. आईला घर आणि घरातल्या वस्तू, घरातली लोक खूप जास्त प्रिय आहेत. आई अजिबात रिस्क घेत नाही, अजिबात कोणाच्या हातात तर घरातलं एखादी वस्तू सुद्धा देत नाही. असं चुकूनही म्हणू नको.
हा नाही नाही, मला पण नाही आवडत, मला पण सगळं काम स्वतःच करायला आवडतं. योगिता तू गेली, आता तू काय बडबड करून राहिली मॅटे, तर तुझून का भांडेच घासत बसशील का? मी मला काही समजून नाही राहिलं आता काय बोलू मी. फोन ठेवून देऊ का, काटून टाकू का फोन? थोड्या वेळाने विचार तरी करते काय बोलू. आता मी काही बोली आणि इथेच पकडून ठेवतील, म्हणजे असंच म्हटलं होतं. बापरे, आता काय बोलू? हॅलो हॅलो, आवाज येत नाहीये का? हॅलो.
येते योगिता आवाज, बोल तू, रिलॅक्स, नो टेन्शन. मला असं काहीच नाही, मी प्रत्येक गोष्टीत ऍडजस्ट करणारा मुलगा आहे. म्हणजे माझं असं काही म्हणणं नाही आहे की नाही बुवा आणि तुझ्या मनाविरुद्ध किंवा तुझ्या विचारांच्या विरुद्ध मी कधीच वागणार नाही. तुला जे आवडतं ना, तुला आवडतं ना घरकाम करायला, धुणे भांडी करायला, घर स्वच्छ ठेवायला, व्यवस्थित मस्त प्रेझेंटेबल बायकोसारखं नेहमी साडीत व्यवस्थित मेकअप केलेला, इंडियन ट्रेडिशनल मला आवडतं. असं काही नाही, तू त्याचं टेन्शन नको घेऊ, रिलॅक्स. कारण माझ्या आईला आवडतं ना ते. आणि मग माझं ठीक आहे, थोडंफार ऍडजस्ट होतं, असं थोडी आहे सगळं जीवनात माणसाच्या इच्छा पूर्ण होतील. तसं मला मॉडर्नच बायको पाहिजे होती, कारण माझेच विचार मुळातच मॉडर्न आहेत. तुला सांगू का खरं? पण आता आई वडील जुन्या विचाराचे आहेत किंवा गावाकडे थोडं राहणीमान आमचं जास्त आहे इकडे आता, कारण जेव्हापासून कॅनडाला माझा जॉब गेला तेव्हापासून मी गावातच आहे. मग मी गावातलं कल्चर बघितलं व्यवस्थित सगळं. इकडे अशाच राहतात सगळ्या बायका, काही प्रॉब्लेम नाही.
नाही म्हणजे आता काहीच बोलायला पुरत नाही, त्याच्या फोन ठेवून द्यायला पुरते. हॅलो हॅलो, मला काहीच आवाज नाही येते. हॅलो हॅलो, कटला वाटते. हॅलो, हो बरं झालं काटून टाकला. आता थोड्या वेळाने शांततेनं फोन करेन. बाई मी तर सासूला खुश करण्याच्या ह्याच्यात नवऱ्याला नाराज केलं, कसं झालं हे? आता का परत काय म्हणू मी? नाही मला चांगलं आवडतं राहायला नाही, मग ते मला खोटारडं समजतील ना, असं म्हणतील की काही आहे हे, काही बोलते, स्वतःच्या विचारांवर स्वतःच्या मतावर ठाम नाही आहे. म्हणजे आता मी कसं काय म्हणू? इकडे सासू खुश झाली, नवरा नाराज झाला. बाई ग, ही तर तारेवरचीच कसरत आहे. सोपं नाही बाप्पा लग्न, कुणा कुणाला कसं कसं खुश ठेवायचं.
<laughs> मजा आली गड्या. योगिताची चांगलीच फिरकी घेतली. आता ती टेन्शन मध्ये आली. मला माझ्या फोन कटला नव्हता, तिनं फोन काटला, तिला समजलंच नाही काय बोलू काय बोलू. चांगलंच पकडलं मी आता योगिताला. <laughs> माझ्या पुढे फेकते आहे ना, मला असं आवडते, मला तसं आवडते. मी ओळखलंच नाही तिला. मला बापून सगळं सांगितलं. <laughs> मला म्हणते मला हो मला घरकामं खूप आवडतात. <laughs> चला आज दिवसभर म्हणजे आता फोन करते थोड्या वेळानं. सासूला खुश करायच्या नादात योगिता फसली.